संस्थिता या देवी सर्व मात्र मातृरूपेन संस्थिता नमस्त नमो नम संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज त्र्यंबकेश्वर पंचकृषी प्रदक्षिणा वर्ष पाचवे आज आपण दुसऱ्या मुक्कामाला आलो आहोत इगतपुरी तालुक्यामध्ये अतिशय उंचावर असलेलं स्थान कावनई स्थान कावनई स्थान नाव पडायचं कारण डोंगरावर पूर्वी त्यावेळेस शक्ती लागली त्यावेळेस तिराय द्रोणागिरी पर्वतावरून वल्ली आणायला जात असताना कालने त्यांना इथंच आढवलं आणि मग मारुती रायने त्या कालनेमेचा इथे नायनाट केला कालनेमेच्याच नावाने अपभ्रष्ट नाव पडून पुढं काउनही झालं आणि मग इथं हा पहिला इतिहास दुसरा इतिहास भारतामध्ये कामाक्षा माताची मंदिरं खूप थोडी आहेत त्यात मूळ माता म्हणजे गुवाहाटीची त्यानंतर इथं एक फार महाराष्ट्रात एक कामाक्षा देवी नगर जिल्ह्यात कामरगावला एक कामाक्षा देवी थोड्या थोड्या ठिकाणी असतात कामाक्षा माता मंदिर हे दुसरं महत्व तिसरं महत्व इथं आद्य कुंभ भरतो नाशिकचा जेवळेस कुंभमेळा भरतो ना त्यातला पहिला कुंभमेळा इथं भरतो मग ना पंचवटीला नाशिकला जावं लागतं हा नेम साधू संतांच्या झुंडीच्या झुंडी इथं येतात आणि इथे याला आद्य कुंभ पर्व म्हणतात या कावने तीर्थक्षेत्राला हे तिसरं महत्व चौथं महत्त्व असं आहे की ज्ञानोबराय तीर्थयात्रेत असताना ज्ञानोबरायचे एकशे आठ अवतार झालेले आहेत ना त्याच्यामुळे मग एका अनेक अवतारामध्ये ज्ञानोबरायने ज्या अनेक लीला केल्या त्यात धारा तीर्थावर गोपाळ नावाचा जो मुलगा मुक्ताईने जिवंत केला तो इथंच कथा घडलेली आहे कमलाकर भट्ट नावाचे ब्राह्मण होते इथे आणि हे सगळे भावंड तीर्थयात्रा करताना इथं आले यात दोन मतं येत कारण निवृत्ती सद्गुरू निवृत्ती महाराज वक्ते यांनी धारा तीर्थ हे मध्य प्रदेशात मानलेलं आहे आणि इथं एक धारा तीर्थ आहे आणि मग आपण इथल्याप्रमाणे संग एकशे आठ अवतारात वेगळ्या वेगळ्या ठिकाणी या कथा घडल्या असतील त्यामुळे इथली एक कथा अशी की हे भावंड निवृत्तीनाथ महाराज ज्ञानोबराय सोपानदेव मुक्ताबाई नामदेव महाराज गोरोबा काका सावता महाराज ही जी सगळी मंडळी तीर्थयात्रा करताना इथं आली आणि आल्यावर इथं कमलाकर भटजी नावाचे एक ब्राह्मण होते आणि मग त्यांनी त्या बा भावंडांना या सगळ्या वारकऱ्यांना जेवायला बोलवलं मग या भागातला तांदूळ प्रसिद्ध इंद्रायणी तांदळाचा भात आणि मग दूध भात सर्वांना वारकऱ्यांना जेवण सुंदर जेवण केलं ते इथं सगळे मंदिरात इथं धारातीर्थ स्नान केल्यावर तो कमलाकर भट्ट यांचा मुलगा होता गोपाळ इथं दोन चार दिवस काही दिवस राहिले त्या गोपाळने बापांना सांगितलं की आपल्या घरी यांना बा या भावंडांना जेवायला आणायचं आणि मग ते गोपाळ कमलाकर भट्टाने मुलाचा आग्रह असतो सर्व या भावंडाला आमंत्रण दिले आणि मग स्वयंपाक सगळा तयार झाला माऊलीन ते येणार तेवढ्यात गोपाळ नावाचा त्यांचा मुलगा घराच्या पाठीमाग मग परसात गेला तिथं त्याला सर्पदंश झाला आणि तो तिथं मृत्यू पडला काय कमलाकर भट्ट असतील त्यांनी बी आणि त्यांच्या पत्नीने बी आपल्या अंतकरणावर दगड ठेवला किंवा हे साधू संत उपवाशी जाता पण मुलगा वारला हे सांगितलंच नाही आणि मग पंक्ती बसवल्या जेवायला बसणार पण संत हे आंतरज्ञानी असणार हे वैशिष्ट्य आहे पडोनिया राही उगाच संताची पायी लगे पुसने सांगावे त्यांना काही विचारावं लागत नाही सांगावं लागत नाही आणि मग मुक्ताबाईने सांगितलं की आम्हाला आमंत्रण दिलं होतं तो, तो गोपाळ नावाचा मुलगा कुठे तुमचा त्या काय नाही तो खेळायला गेला असं नाही नाही म्हणजे गोपाळ आल्याशिवाय आम्ही जेवणार नाही आता काय करावं मुक्ताबाईने खूप हट्ट धरला पण ते काय आईवडील सांगेन अखेर शेवट मुक्ता त्या पात्रावर उठल्या वाढलेल्या अंगणात उभे राहिल्या आणि तीन हाका मारल्या गोपाळ ये गोपाळ ये गोपाळ ये निळा म्हणे जी ही प्रेते जीवविली वर्धे उपजविली बाळेश्रिया मृत प्राणी ते जीवविली तसा झोपेतून उठा तसा तो, तो बाळ जिवंत होऊन अंगणात येऊन उभा राहिला महाराज असं पुरुषार्थ इथं घडलेला आहे काही मंडळी ही कथा धारा तीर्थावर म्हणजे तिकडे गोपीचंद राजाची राजधानी तिकडे मध्य तिकडे घडली असं सांगतात काही मंडळी या पक्षाचे आहेत असे चार पाच महत्व महत्व इथं आहेत आणि मग अशा हॅलो सगळे ग्रामस्थ मंडळी आपलं खूप सुंदर स्वागत करतात धन्यवाद